25,000 झाडं तोडण्याची परवानगी मागच्या वर्षभरामध्ये मुंबई महापालिकेनं दिलेली आहे आणि त्यामुळे आता कुठंतरी शिवसेनेच्या पर्यावरण प्रेमावर या सगळ्यामध्ये आपण बघितलं तर मोठी विरोधाभास शिवसेनेच्या भूमिकेमध्ये असलेला आपल्याला पाहायला मिळतोय. भाजपनं आता आरोप केलेला आहे, आता वृक्षांचा कळवळा कुठं गेला अशा प्रकारचा आरोप शिवसेनेवर केलेला आहे. आदित्य ठाकरेंकडे याचं उत्तर आहे का असा आरोप सुद्धा भाजपनं केलेला आहे. शिवसेनेची दुटप्पी भूमिका पुन्हा उघड झाल्याचं भाजपचं म्हणणं आहे. एकंदरीतच बघितलं तर uddhav thackeray मुख्यमंत्री झाले आणि याच मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर आणि त्यांनी कार्यकाळ स्वीकारल्यानंतर पहिले जर कुठलं त्यांनी काम केलं असेल तर आरेमधल्या कारशेडला त्यांनी स्थगिती दिली. आणि आरे कारशेडला स्थगिती का दिली तर पर्यावरणाचा ऱ्हास थांबवण्यासाठी मुंबईचं जे ऑक्सिजन पार्क म्हटलं जातंय आरेला, या आरेची वृक्षतोड थांबावी, पर्यावरणाचा ऱ्हास होऊ नये म्हणून आरेमधला पर्यायी जागेचा शोध करण्यासाठी एका समितीची नेमणूक करण्यात आली कारशेडच्या संदर्भामध्ये. मात्र आता जी बजेटमधून माहिती येते या माहितीद्वारे शिवसेनेच्या या सगळ्या पर्यावरण प्रेमावर प्रश्नचिन्ह उभा राहिलाय. कारण मागच्या वर्षभरामध्ये मुंबई महापालिकेच्या वृक्ष प्राधिकरणानं 25,000 झाडं तोडण्याची परवानगी दिलेली आहे. त्यामुळं प्राधिकरणाचं काम हे फक्त झाडं तोडायला परवानगी देण्यापुरतंच उरलंय का? नवीन झाडं लावण्यासंदर्भात प्राधिकरणानं काय केलंय का वर्षभरामध्ये, किंवा इथून पुढे प्राधिकरण काय करणार का, याबद्दल काहीही माहिती या बजेटमध्ये नाहीये.